श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकोणतीस जानेवारी वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते, परंतु ही चतुर्थी सोमवारी आलेली आहे, यामुळे या चतुर्थीचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. सोबतच ही वर्षातील पहिली चतुर्थी सुद्धा आहे. तर पहा, सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित असतो आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे भगवान शंकराचे अतिशय लाडके पुत्र आहेत. यामुळे हा अतिशय शुभ योग एकत्र जुळून आलेला आहे, त्यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सोबतच भगवान शंकरांची सुद्धा पूजा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. तर आपल्याला आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी या दूर होतील, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होईल. असा हा उपाय आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, संकटांचा नाश करणारे, त्याचबरोबर संकट दूर करणारे आणि इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जाते. यामुळे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे अतिशय लाडके दैवत गणपती बाप्पा हे आहेत. असंही म्हटलं जातं की आपण गणपती बाप्पांची आराधना उपासना जर केली तर आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यावरती कोणतेही विघ्न आणि अडचणी या येत नाही, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहरण करणारे देवता मानले जातात. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे, हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलं आणि मुली या सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच मुलं बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे. अगदी लहानातली लहान मुलं असतात ती अगदी किरकिर करतात, हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून रडतात आणि हट्टीपणा करत असतात. त्याचबरोबर मोठी मुलं ही सुद्धा खूप हट्टीपणा करतात, त्यांना वाईट वळण लागतं. कितीही आपण चांगलं सांगितलं तरीही मुलं ऐकत नाही. तसेच मुलं भरपूर अभ्यास करतात, परंतु मुलांचं वाचलेलं जे असतं ते लक्षात राहत नाही किंवा मुलां मुलांचा अभ्यास करायचं मनच होत नाही. त्यांना अभ्यास करावासाच वाटत नाही, नेहमी अपयश येत असेल तर हा उपाय प्रत्येक आईने नक्की करा. अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे. यामुळे प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर पहा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला चार वाजल्यानंतर करायचा आहे, कारण आपल्याला हा उतारा करायचा आहे आणि उतारे हे नेहमी सायंकाळच्या वेळी केले जातात. एकतर सकाळ सकाळी तुम्ही करू शकता किंवा तुम्ही सायंकाळी करू शकता, कारण सकाळी नऊ नंतर दिवस चढत जातो आणि उतारे जे आहेत ते सायंकाळी करायचे असतात, उतरायचे असतात ते आपल्याला, म्हणून उतारे हे सायंकाळी करायचे असतात. तुम्हाला जर सायंकाळी वेळ नसेल तर तुम्ही सकाळी नऊच्या आधी हा उपाय करू शकता. जर तुम्ही सायंकाळच्या वेळी हा उपाय करणार असाल तर संध्याकाळी चारच्या नंतर तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. चार नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. या पाण्यात तुम्हाला मीठ, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. नंतर लाल फुलांच्या पाकळ्या या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. बसवताना फक्त मुलांचे तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. इतर कोणत्याही दिशेला तुम्ही मुलांना बसवू शकता. यानंतर तुम्हाला हा ग्लास तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आता उतरवताना कसा उतरवायचा आहे तर ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याप्रमाणे मुलांवरून हा ग्लास ओवाळून टाकायचा आहे. ओवाळल्यानंतर तुम्हाला हे पाणी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल तर तिथे तुम्ही विसर्जित करू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरातील बेसिनमध्ये ओतू शकता. यामुळे मुलांमध्ये असलेली नकारात्मकता, वाईट शक्ती ही नष्ट होते, मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांचे दोष सुद्धा दूर होत असतात. तर हा अतिशय एक सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगत आहे. मुलांमधील दोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावर तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. शेंडी तुम्हाला तुमच्या मुलांच्या बाजूने करायची आहे आणि हा नारळ आपल्याला आपल्या मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला कापूर पेटवून घ्यायचा आहे. उतरवताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत हा नारळ तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या मुलांची नकारात्मकता, वाईट दोष, अडचणी या दूर होतात आणि मुलं चांगली वागायला सुरुवात करतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. तर हा एक उपाय तुम्ही करू शकता किंवा तुम्ही दोन्ही उपाय मुलांसाठी केले तरी सुद्धा चालेल. जर मुलं बाहेरगावी राहत असतील तर तुम्हाला काय करायचे आहे, मुलांच्या फोटोवरून तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे आणि हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्हाला गणपतीच्या मूर्तीवर शुद्ध पाण्याचा अभिषेक करा आणि अभिषेक केलेले पाणी जे आहे ते मुलांना प्यायला द्या आणि काही तुम्ही पिण्याच्या पाण्यात माठात टाका.
यामुळे सुद्धा मुलांमध्ये भरपूर बदल तुम्हाला घडवून येताना दिसतील. तर असे हे जे उपाय आहेत ते तुम्हाला या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.